खासदार इम्तियाज जलील आपल्यासोबत आहेत. काल MIMनं मोठं आंदोलन केलं आणि आजही आंदोलनाच्या पवित्रात आहेत. पण रात्री असं कळालं होतं की रेल्वे विभागाकडून तुम्हाला तुमची समजूत काढण्यात आलेली आहे, तुमची जी मागणी होती ती पूर्ण करण्यात आलेली आहे. आता तुमची भूमिका काय?
नाही, त्यांची जे चूक होती ना, त्यांनी ते चूक करेक्ट केली. मी त्यांना फक्त हे सांगण्याचा प्रयत्न करत होता की रेल्वे विभाग एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारखी नाही आहे की आपण पत्रिका छापली तर कोणाचं नाव टाकायचं, कोणाचं नाही टाकायचं. हे तुमच्या भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम नाही आहे, हे देशाचा कार्यक्रम आहे. म्हणून आम्ही त्यांना हे अक्कल देण्यासाठी हे आंदोलन केलं होतं. काही तास लागले त्यांना समजण्यासाठी की आपल्याकडे कुठून चूक झाली आणि रात्री ते चूक त्यांनी करेक्ट केली आणि आमच्याकडे ते नवीन पत्रिका छापून आणली. आणि फक्त माझं नाव नाही, जे त्यांच्या घटक पक्षाचे जे आमदार खासदार आहे, माझ्यामुळे त्यांचंही नाव त्या पत्रिकेमध्ये आलेलं आहे आता.
आता तुमची भूमिका काय?
नाही, आता काय आहे की म्हणजे आमचे कार्यकर्ता जे आहे ना, अनेक ठिकाणी उभे होते जालन्यापासून. मला रात्री हे तर 2 वाजता जालन्याच्या आमच्या जिल्हाध्यक्षांचा फोन आला माजिद भाईचा की अनेक पोलीस जे लोक आहे ते त्यांच्या मागे लागलेले आहे की उद्या तुम्ही काय करणार आहे करके. मी म्हटलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला हे करायचं नाही. तुम्ही जे काले झेंडे दाखवणार होते ते दाखवा आणि त्यांना समजावून सांगा की अशा प्रकारची तुम्ही वागणूक करणार असेल तर आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही त्याचं आंदोलन करणार आहे. आता अनेक ठिकाणी आहे लोक उभे, आम्ही त्यांना मेसेज दिलेले आहे की रेल्वे स्टेशनला या. म्हणजे
अच्छा, म्हणजे तुमचं आंदोलन रेल्वे स्टेशन तिथं होणार, पण तुम्ही इथले खासदार आहात, तुमचं नाव टाकणं अपेक्षित होतं असं तुम्हाला जरी वाटत असलं तरी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड असं म्हणाले की तुम्ही कोलेकुई करू नका, हा कार्यक्रम पंतप्रधानाचा आहे.
नाही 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 नाही, हे चूक आहे त्यांचं. पंतप्रधान म्हणजे पंतप्रधानांची पर्सनल प्रॉपर्टी नाही आहे इंडियन रेल्वेज, ती माझीही आहे. आणि जेव्हा डॉक्टर भागवत कराड आणि त्यांचे खासदार आणि त्यांचे घटक पक्षांचे खासदार जेव्हा मोदी मोदी करून हे तो टेबल वाजवत होते ना, तर इम्तियाज जलील या खासदार जे आहे ना, माझ्या जिल्ह्याच्या, माझ्या रिजनच्या, मराठवाड्याच्या विकासासाठी मी लढत होता, भांडत होता. आणि आपण केंद्रीय मंत्री असून सुद्धा तुमचं नाव ना येणे हे किती लाजिरवाणी हे गोष्ट आहे की साधे साधे आमदारांचं हे आलेलं आहे नाव त्याच्यामध्ये. मग तुमच्यामध्ये काही जे फूट पडलेली आहे की दानवेचा गट वेगळा आहे आणि बागडेचा गट वेगळा, यांचा गट वेगळा. अतुल सावे राज्याचा मंत्री असून त्याचं नाव येतं, मग यांचं डॉक्टर कराडांचं नाव का टाकण्यात आलेलं नाही होतं? आता तुम्ही त्याचा शोध करा तर तुम्हाला कळेल की कशा म्हणजे गटबाजी आणि गुटबाजी भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू आहे. मला काय देणं घेणं उसका, मी तर माझ्यासाठी आणि कराड साहेबांनी तर मला धन्यवाद करायला पाहिजे की माझ्यामुळे खास तुम्हाला मंत्री साहेब तुमचं नाव आता त्या पत्रिकेमध्ये आला माझ्यामुळे, नाही तर तुम्हाला ते बोलवले पण नाही होते.
की या कार्यक्रमामध्ये का का झालं असतं की तुम्ही एक वेगळी पत्रिका छापली असती औरंगाबादसाठी, तर त्याच्यामध्ये आपले केंद्रीय मंत्री कराड साहेबांना आदरचं स्थान देऊन त्यांनाही इथे फॉल शॉल फूल टाकायला पाहिजे होते. पण कराड साहेब आणि त्यांचे जे जितके सारे आमदार आहे ना, ते सगळ्यांनी मला धन्यवाद करायला पाहिजे की आता तुम्ही ते रेल्वे स्टेशनवर येत आहे ना, तर माझ्यामुळे येत आहे. हां, तुमच्यामध्ये हिंमत नाही होती मोदी साहेबांना फेस करण्याची, माझ्यामध्ये होती.
बरोबर. तुम्ही दावा काल कार्यकर्ते पण करत होते की सर्वात जास्त प्रश्न किंवा सगळ्यात जास्त पाठपुरावा हा तुम्ही केलेला आहे इथल्या वेगवेगळ्या रेल्वे प्रश्नांसाठी.
मी चॅलेंज केलेला आहे, मी आजही पुन्हा चॅलेंज करतो रावसाहेब दानवेंना, डॉक्टर भागवत कराडांना की माझे जितके भाषणं आहे मी माझे फेसबुक पेजवर टाकलेले आहे. काल संध्याकाळी मी हे सगळ्या फेसबुक पेजवर टाकलेले आहे की मी रेल्वेच्या आणि एअर कनेक्टिव्हिटीचा मुद्दा किती वेळ लोकसभेमध्ये मांडला होता. जेव्हा हे बसले होते ना फक्त ताल्या वाजवण्यासाठी, उसके ते येते कशासाठी, म्हणजे ते फक्त टाळ्या वाजवण्यासाठी मी मांडत होतो.
म्हणजे ते लोकांसमोर येऊ नये म्हणून प्री प्लॅन हा तुमचं नाव टाकणं, न नाव टाकणं आणि निमंत्रण देणं असं काही
हे घाणेरडी राजनीती आणि त्यांची जे हे आहे इतकीच आहे, म्हणजे की आपण याचं नाव नाही टाकला तर ते गप बसणार आहे. हा, भागवत कराड आणि इम्तियाज जलीलमध्ये हे फरक आहे की इम्तियाज जलील भांडणारा आहे, डॉक्टर भागवत कराड गप बसून अरे झालं ना झालं ना, आता आज घरी बसले असते. आता या कराड साहेब त्या रेल्वे स्टेशनला माझ्यामुळे जा विचारायला.
जाब विचारायला आता तुम्ही जाब विचारायला चाललेत आणि आता कार्यकर्त्यांसोबत
नक्की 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 आम्ही आमची जे तयारी होती आता बघू रेल्वे स्टेशनवर जाऊ तसे.
म्हणजे इम्तियाज जलील अजूनही त्यांच्या मतावर ठाम आहेत. जरी त्यांचं पत्रिकेत नाव टाकलं असलं तरी ही काही भाजपची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आणि तिथं आम्ही जाणार आणि त्या ठिकाणी आणखी आंदोलन करणार अशी ती भूमिका व्यक्त करतायत. आता बघूयात की पुढच्या 1-2 तासामध्ये छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवर काय होतं. मोहम्मद इरफानचं माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar. सरजी, एक प्रश्न असा आहे की देशामध्ये आता कुठल्याही आघाडीची गरज नाही. लोकांची पहिली पसंती भाजपला आहे. लोकसभा निवडणुकीबाबत मोदींनी एक मोठा दावा केलेला आहे की आज आपल्या देशाला आघाडी सरकारची किंवा आघाडीची कुठल्याही आघाडीची गरज नाही.
ते आज जे महाराष्ट्राची जे परिस्थिती आहे ते बघून बहुतेक त्यांनी एक संदेश दिलेला आहे. NCPचा फुटलेला गट आणि शिवसेनेचा जो फुटलेला गट आहे त्यांना हे सांगण्यासाठी की आता तुम्ही आमच्या चिन्हावर तुम्हाला लढायचं आहे, आम्हाला हे आवश्यकता नाही आहे म्हणून. ज्या अनेक दिवसापासून हे वाद सुरू होतं की कोणत्या चिन्हावर हे लोक लढणार आहे, तर मोदी साहेबांनी सांगितलेले आहे आपल्याला काही नाही, तुम्हाला आमच्याकडेच आमच्या चिन्हावर आणि कमलच्या चिन्हावरच तुम्हाला लढायचं आहे आणि नाही केलं तर आमच्याकडे खूप सारे फाईल्स आहे. हा चॉईस तुमच्याकडे दोनच आहे, आमच्यासोबत या किंवा तिहारला जा किंवा मुंबईच्या जेलमध्ये जा किंवा हर्सुल जेलमध्ये जा, हे दोनच पर्याय राहिलेले आहेत त्यांच्या पुढे.
पुढच्या काळात या NDA मधल्या घटक पक्षाची अवस्था काय होईल असं तुम्हाला वाटतं? तुम्ही चित्र बघत असाल ना त्यांचं, घटक पक्षांचे.
नाही, काय आहे की मोदी साहेबांना हे सांगण्याची आवश्यकताच नाही होती. मोदी साहेबांनी हे सांगायला पाहिजे होतं की 2014 पासून जेव्हा मी आलो या देशाचा पंतप्रधान म्हणून, या देशामध्ये मी लोकशाही संपवण्याचा पूर्ण काम केलेलं आहे. 10 वर्षामध्ये माझा मिशन अकॉम्प्लिश्ड झालेला आहे, लोकशाही संपलेली आहे आणि हुकुमशाही माझ्या काळात आहे आणि ते अजून कशा बळकट करता येईल त्या रस्त्यावर ते चालत आहे. आता 2024च्या जे निवडणूक आहे, असा त्यांची लोकशाही नसली असती, हे हुकुमशाही नसली असती तर 150 खासदारांना की बाबा आमच्या लोकसभेमध्ये 2 लोक सेक्युरिटी ब्रीच करून सगळं जे खासदार आहे त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्याचा उत्तर देण्यासाठी अमित शाह साहेब तुम्ही लोकसभेमध्ये या आणि त्याचा उत्तर द्या, हे मागणीसाठी 150 खासदारांना तुम्ही निलंबन करतो, हे लोकशाही आहे का हुकुमशाही आहे याच्या बाबतीत मोदी साहेबांनी बोलावं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.